नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर सर्वांना माहीत असेल की अगोदर GR मान्य होतो, नंतर तुम्हाला जाहिरात मिळते त्या त्या विभागाची. तर अशाच टाईपचा एक महत्त्वाचा GR प्रसिद्ध झाला, मान्यसुद्धा झालेला आहे आणि जवळपास येत्या काळामध्ये 2240 किंवा 2240 पदांची भरती तुम्हाला पाहायला मिळणार आहे किंवा जाहिरात मिळणार आहे. तर ही जाहिरातीमध्ये कोणकोणती पदे असणार आहेत, कधीपर्यंत येणार आहे, सर्व माहिती आपण आज कव्हर करणार आहोत. त्यामुळे अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. तर सरळ सरळ मी GRचं स्टार्टिंगपासून सुरू करतो. तर पहा, हा जो GR आहे तो I think एक महिन्यापूर्वीचा GR आहे, कारण का हा राहून गेला होता. तर महाराष्ट्र जीवन प्राधिकरणासाठी हा विभाग आहे आणि हा मेन विभाग आहे. कशामध्ये? पाणीपुरवठा अंतर्गत हा महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग या पदाचा किंवा या विभागासाठी आकृतीबद्ध निश्चित करण्यात आलेला आहे आणि तो जो आहे तो या ठिकाणी मान्य करण्यात आलेला आहे. पाहून घ्या, या ठिकाणी 2240 नियमित पदांच्या, म्हणजे ही कॉन्ट्रॅक्ट लेवलची नसून परमनंट असणार आहे आणि सुधारित आकृतीबद्धास मान्यता वगैरे देण्यात आलेली आहे. त्यानंतर 1207 पदे जी आहेत ती कॉन्ट्रॅक्ट लेवलवर तुमची भरण्यात येणार आहेत. तर ओव्हरऑल विचार जर केला तर जवळपास 3447 पदे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत या विभागाअंतर्गत. राहिला प्रश्न मंजूर वगैरे किती झालेला आहे, पाहून घ्या. हे गट अचं आहे, या ठिकाणी तुम्ही स्क्रीनशॉट वगैरे मारा आणि गट कचं वगैरे मी पुढं सांगतो. आणि सरळ सेवेने भरण्यात येणारी सर्वांना माहीत असतील गट कची असतात किंवा निम्न श्रेणी लघुलेखक, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक हे जे आहे ते म्हणजे विभाग आहेत त्यांचं दिलेलं आहे. त्यानंतर पुढे पहा, म्हणजे वेगवेगळं कार्यालय आहे, मुंबई या ठिकाणी आहे. याच्या अगोदरचं वरचं जर पाहिलं तर जीवन प्राधिकरणाच्या मुख्यालयाकरिता 152 पदे मंजूर झालेली आहेत. त्यानंतर पुढे जर पाहिलं अधीक्षक अभियंता कार्यालयाला या ठिकाणी मंजूर पदे 9 आहेत. त्यासोबत अधीक्षक कार्यालय ठाणे व नागपूर, म्हणजे प्रत्येक विभागानुसार किंवा प्रत्येक कार्यालयानुसार रिक्त आहेत. ओव्हरऑल सर्व पदांचं एकत्रित आपण डाटा जर पाहिला म्हणजे हे विभाग वगैरे असू द्यात, आणि याचा GR जो आहे तो ऑलरेडी आपल्या टेलिग्रामला अवेलेबल आहे. तर हे जे आहे ते शेवटचं जे आहे म्हणजे गट डची सुद्धा समजून झालं, याच्यामध्ये शिपाई आहे, बाइंडर आहे, त्यासोबत नाईक आहे, दप्तरी आहे, वाहन चालकसुद्धा या ठिकाणी आहे.
तर लक्षात असू द्या, म्हणजे सर्व गट अ पासून गट क ड पर्यंत म्हणजे सगळी पदे या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. तर ओव्हरऑल सरळ सरळ जर पाहिलं, या ठिकाणी त्यांनी रकाना दिला आहे. गट अमध्ये जवळपास एकूण मंजूर पदे पाहून घ्या. सदस्य सचिव संचालक आहे, अधीक्षक अभियंता आहे, म्हणजे ओव्हरऑल 367 गट अ ची आहेत. त्यानंतर गट ब मध्ये सहाय्यक अभियंता, स्थापत्य यांत्रिकीसुद्धा आहे, कायदा व कामगार अधिकारीचं एक पद आहे आणि लेखा अधिकारी 10 आणि कक्ष अधिकारी, त्यासोबत सहाय्यक लेखा अधिकारी, कार्यासन अधिकारी, उच्चश्रेणी लघुलेखक अशी गट ब ची 264 पदे मंजूर झालेली आहेत. आणि राहिला प्रश्न गट क चा, कनिष्ठ अभियंता सर्वाधिक पदे आहेत 554. त्यासोबत स्थापत्यमध्ये यांत्रिकीमध्ये पाहिलं 40 आहेत, विभागीय लेखापालची जवळपास 43, त्यानंतर उपलेखापाल प्रथम लिपिक 43 आणि वरिष्ठ लिपिकाची 265, तसेच कनिष्ठची 430 आहेत. म्हणजे ओव्हरऑल पाहून घ्या 1609 ही गट क ची पदे आहेत. तर अशा टाईपची गट अ पासून गट ड सुद्धा आहे वर. तर 2240 पदांना मान्यता देण्यात आलेली आहे आणि ही पदे तुम्हाला येत्या काळामध्ये भरण्यात येणार आहेत. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी या विभागाची जाहिरात वगैरे तुम्हाला लवकरच पाहायला मिळणार आहे, काळजी करू नका, जशी जाहिरात येईल तशी मी तुम्हाला प्रोव्हाइड करेन. त्यासाठी अवश्य सबस्क्राईब करून ठेवा. काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा आणि बाजूचा बेल आयकॉन दाबून नक्की हा व्हिडिओ गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया तशाच नवीन इन्फॉर्मेशनसोबत. पाहता आपला आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.